सर्वांना जय भीम. काळाराम मंदिर नाशिक येथून. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एका हिंदू युवा वाहिनीच्या कोण्यातरी कार्यकर्त्याने काळाराम मंदिर परिसरामध्ये अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्याचं पत्र लिहिलं आणि मंदिराजवळ कुठेही निळा पिवळा झेंडा लावू नये, अन्यथा आम्ही पुन्हा तुमच्या गळ्यात झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल, अशा पद्धतीचं हे <clears throat> पत्रक जाहीर झालं.
बांधवांनो, या काळाराम मंदिरावरून आपणा सर्वांना, परिवर्तनशील कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तथा देशातल्या
एकूणच भारतासारख्या संविधानवादी देशामध्ये अशा पद्धतीनं धार्मिक उन्माद उत्पन्न करणं हे कष्टदायकच आहे.
सर्व आंबेडकरवाद्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
म्हणून याचा संपूर्ण परिसरातून स्तरातून जाहीर निषेध होत आहे.
मी सध्या नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केलेला आहे. जनावरांना प्रवेश होता, परंतु माणसांना या मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. त्या मंदिरामध्ये मी आज आलेलो आहे. एकंदरीत या मंदिराचा सर्व परिसर बहुजन संघटकच्या माध्यमातून मी आपणाला दाखवत आहे. पहा बांधवांनो, आतमध्ये येऊन मी आपणाला सर्व दाखवत आहे. हे पहा बांधवांनो, मी पूर्ण परिसर आपणाला फिरून दाखवतो आहे. जिथे जनावर येऊ शकत होती तिथेच माणसांना, बहिष्कृत समाजाला इथे येण्यापासून सक्त मनाई होती. इथेच बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केलेलं मंदिर जे आहे काळाराम मंदिर, मी स्वतः आज ज्या हरामखोराने धमक्या दिल्या होत्या, मी या संदर्भात व्हिडिओ बनवेलच, तुम्हाला माहिती देईलच, परंतु स्वतः मी आज इथं आलेलो आहे. ये नीला परचम लेकर मैं यहाँ पर आया हूँ उनको आगाह करने के लिए. हे पहा बांधवांनो, ह्या पायऱ्या मी चढतो आहे. एंट्री केलेली आहे मी आतमध्ये, आपणाला दाखवतो आहे. बाजूला सारखा हे पुजारी लोक आपल्या कामामध्ये व्यस्त. हेच ते मंदिर आणि इथं आंबेडकरवादी आपणा सर्वांना जय भीम करतो. रिपोर्टर हूं मैं, रिपोर्टर हूं बहुजन संघटक का रिपोर्टर आहे म्हटलं मी.
कुठलं आहे
हां, district Beed, district Beed, from Beed.
तुम्ही जे काढायचं नसतं.
हां, रिपोर्टर काढू शकतो. बघा, मी तुम्हाला सगळा परिसर दाखवलेला आहे बांधवांनो. कोणाचा या या या, जय भीम.
आम्ही पण बीडमधूनच आलात, बीडमधूनच आलात.
काय म्हणले? वा वा वा, जय भीम दादा. काय नाव तुमचं?
प्रमोद मुळे.
मुळे सर, जय भीम.
हा,
जय भीम दादा, क्या बात है.
काय कर, काल सकाळी आलो आणि काहीतरी कुठं झाला म्हणून आम्ही बघायला आलतात, पण ते काहीच इथं दिसलं नाही.
कधी आलात तुम्ही? Very nice, very nice. काल धिंगाणा होता, आज सध्या स्थितीला शांत आहे.
हा, काहीतरी
पोलिसांनी वगैरे पत्रक काढलेली आहे शांतता पाळा म्हणून.
ठीक आहे, आपल्या लोकांनी एवढं केल्याबद्दल धन्यवाद. हा,
हां,
आता सगळ्यात शेवटी ते
नाही, बुद्धाचीच आहे हो. पहिले ते बुद्धाची आहे.
बुद्धमूर्ती आहे ना?
हा, सगळे ते वरचे जे चेहरा आहे टोपाच्या खाल्ला.
अरे हां बांधवांनो, वरती काळाराम मंदिराच्या तिथे हा बुद्धमूर्ती आहे. एकदम टोकाला इथं काम चालू आहे मंदिराचं. बरोबर. बरेचसे लोक इथे येत आहेत. सकाळचा टाईम असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहेत, परंतु या मंदिरावर पूर्ण आंबेडकरवादी. बरं बरं, घेऊया चहा. मला चहासाठी इन्व्हाइट केलेलं आहे माझ्या गावाकडनंच आलेले भीमसैनिक.
अत्यंत नीच प्रवृत्तीची वागणूक ज्या पत्रातून आपल्याला दिसलेली आहे त्याचा मी जाहीर निषेध तर मोठ्या ताकदीनं करणार आहे. हा, या साईडनं नाही दिसणार ना? हां बरोबर. हे पहा बांधवांनो, इथून दिसत नाही. जसं परळी ठिकाणी, परळी वैजनाथ येथे जशा मूर्त्या आहेत तशा इथं पण बुद्धांची मूर्ती आहे वरती. हे live याच्यासाठीच आहे की आंबेडकरवाद्यांना या भारत देशात, जगात कोणीच चॅलेंज करू नये. आंबेडकरवादी भूतो न भविष्यती, एकमेव आंबेडकरवादी आहे जो समता, बंधुता आणि न्यायावर आधारित आहे. तो आपलं कॉन्स्टिट्यूशन आहे, त्या पद्धतीनंच त्या कार्यकर्त्याची, नेत्याची वागणूक असते. त्यामुळं जगात कोणाच्याही नादी लागा गाबुळ्यांनो, परंतु आंबेडकरवाद्याच्या नादी लागू नका, हा इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देत आहे. हम तो अपना कफन नीला कफन पहनकर ही चलते हैं. काय करताय तिकडे? ठीक आहे. हे बीडकर आपले जिथं जनावरांना एंट्री नव्हती तिथं बहिष्कृत समाजाला येण्यापासून पण जिथं जनावरांना एंट्री होती, हां, पण माणसांना, हां. काय वाटतंय, जरा दोन शब्द बोला का बाहेर बोलता? बाहेर बोलू जरा. चल दादा, हे बाहेर येत आहे बांधवांनो. अमरभाई जय भीम. हा बाहेरचा परिसर, ठीक आहे ना. एक कॉन्स्टेबल इथे लावलेले असतात. सद्यस्थितीला परिस्थिती शांत आहे. हा काळाराम मंदिरचा फ्रंटचा भाग मी आपल्याला दाखवत आहे आणि जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी जे मोठं आंदोलन केलेलं आहे ते बाजूला इथे लावलेलं आहे, दाखवतोय मी. या दादा इकडे, इकडे बाजूला या. एकंदरीत सगळा परिसर मी आपल्याला पूर्णपणे फिरून दाखवलेला आहे. हे पहा, या इकडं, हे पहा, महाराष्ट्र शासन.
बांधवांनो, ठीक आहे, आपणा सर्वांना परिवर्तनवादी कार्यकर्त्याचा, जमिनीवरच्या कार्यकर्त्यांचा जय भीम, जय संविधान. आपण घाबरू नका आणि आंबेडकरवादी आहात हे सिद्ध करा, कारण जोपर्यंत तुम्ही आंबेडकरवादी म्हणून जीवन व्यतीत करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला कोणीही स्वीकारणार नाही. आपली एकनिष्ठपणा, जे बुद्धांनी आपल्याला जे संदेश दिलेला आहे की मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची पूजा करणार नाही, म्हणजे आपण आपल्या मतावर ठाम असलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे या बुद्ध धम्मामध्ये पण 22 प्रतिज्ञा देऊन आपल्याला आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचं आपण सर्वजण पालन कराल हेच या व्हिडिओमधून आपणाला सांगतो. आपलं वेगळेपण अबाधित ठेवा. मंदिरामध्ये येणं म्हणजे लय मोठी क्रांती नाही आहे, परंतु ज्या जनावरांना न्याय दिला जातो, जनावरांमध्ये येऊ शकत होती आणि माणसांना मध्ये एंट्री नव्हती, तर ती क्रांती देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच इथं केलेली आहे. पाण्याला आग लावणारा आणि या सगळ्या हिंदू व्यवस्थेला मूठ माती देऊन इथं संविधानाचं राज्य आणणारे नेते महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे आपण विसरायचं नाही. आणि आपणच जे आहोत ते या भारत देशामध्ये क्रांती करू शकतो. दुसऱ्या नेबळटांमध्ये हिंदू धर्माच्या नावावर, हिंदूच्या नावावर खोट्या गोष्टी करून हे लोक कधीच यशस्वी होणार नाहीत. हे गोरगरिबांना हाताशी घेऊन त्यांच्या कमीपणाचा, त्यांच्या कमी बुद्धीचा वापर करून ते आपल्यावर राज्य करण्याच्या या ज्या कूटनीत्या, झूटनीत्या वापरून जो प्रयत्न करत आहेत, त्या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनेचा या भारत देशातल्या मी या काळाराम मंदिरावरून निषेध करतो आणि आपणाला क्रांतिकारी जय भीम, जय संविधान करतो. Thank you.